नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण घेत असलेल्या नऊ हजार सामान्य ज्ञान वन लायनरच्या प्रश्न सिरीजमधील आज आपण एक हजार एक ते एक हजार पन्नासपर्यंतचे वन लायनर प्रश्न घेणार आहोत, ते पण स्पष्टीकरणासहित. तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. बघा, एक हजार एक नंबरचा प्रश्न आहे. बघा, रेडियम कोणत्या खनिजापासून मिळतो? बघा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? Pitch blende. Pitch blende हे युरेनियम असलेले धातुक असून त्यातून रेडियम मिळते. दुसरा प्रश्न आहे बघा, वाहनांमधून उत्सर्जित होणारे मुख्य प्रदूषण करणारे वायू कोणते? तर तो वायू कोणता आहे? Carbon monoxide. बघा, अपूर्ण दहनामुळे सी ओ बाहेर पडतो आणि तो अत्यंत विषारी गॅस आहे, लक्षात ठेवा. तीन नंबरचा प्रश्न बघा, एल पी जीमध्ये कोणता वायू प्रामुख्याने असतो? तर हा ब्युटेन वायू प्रामुख्याने असतो. पण एल पी जीमध्ये प्रामुख्याने दोन घटक असतात, ब्युटेन आणि थोड्या प्रमाणात प्रोपेन मिश्रण असते. एक हजार चार नंबरचा प्रश्न बघा, मानवी शरीरात जास्त युरिया कोठे असते? तर हे मूत्रामध्ये असते. युरिया हा शरीरातील नायट्रोजन कचरा असून मूत्राद्वारे तो बाहेर टाकला जातो. पाच नंबरचा प्रश्न बघा, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? फॅदम. पोलीस भरतीला खूप ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे हा, त्यामुळे लक्षात ठेवा. सहा नंबरचा प्रश्न बघा, एक हजार सहा नंबरचा, जेट इंजिन कोणत्या तत्वावर कार्य करते? तर ते रेखीय गती संवर्धन तत्वावर कार्य करते. मागे वायू फेकल्याने समोर ढकलणारी समान प्रतिगती निर्माण करते. सात नंबरचा प्रश्न बघा, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने पेनिसिलिनचा शोध लावला. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये पेनिसिलियम बुरशीपासून अँटीबायोटिक मिळवले त्यांनी. कोणत्या वनस्पतीचे फळ जमिनीत जाते? तर भुईमुग या जमी वनस्पतीचे फळ जमिनीत जाते. फुलानंतर शेंगा जमिनीत वाढतात. पानांना हिरवा रंग कशामुळे येतो? तर क्लोरोप्लास्ट या घटकामुळे पानांना हिरवा रंग येतो. क्लोरोप्लास्टमध्ये क्लोरोफिल हे रंगद्रव्य असते, त्यामुळे पानांना हिरवा रंग येतो. रात्री फुला रात्री फुलपाखरांसारखे डोळे का चमकतात? तर प्रतिबिंबित थर ही परावर्तित पडदा स्तर आहे जो प्रकाश परत फेकतो आपल्या डोळ्यामध्ये, प्रतिबिंबित प्रतिबिंबित थर, त्यामुळे रात्री फुलपाखरासारखे डोळे चमकतात. टर्पेटाईन टर्पेटाईन तेल कशापासून मिळते? तर पाईन वृक्षापासून टर्पेटाईन हे तेल मिळतं. पाईनच्या लाळेपासून तेल बनतं. कारमधील रेडिएटरचे कार्य काय आहे? तर इंजिन थंड ठेवणे हे कारमधील रेडिएटरचे कार्य आहे. कुलंट फिरवून तापमान नियंत्रित करतो. मानवी शरीराचे तापमान किती असते? तर हे सदोतीस अंश सेंटीग्रेड हे असते. हे शरीराचे सामान्य तापमान आहे.
लेन्समुळे अक्षरे लहान दिसतात, तर ती लेन्स कोणती आहे? तर अवतल आहे, त्याला आपण अंतर्वक्र लेन्स असे म्हणतो. अवतल भिंग प्रतिमा लहान दाखवतं. बघा, एक हजार पंधरा नंबरचा प्रश्न, दालचिनी कोणत्या भागापासून मिळते? तर ही झाडाच्या सालीपासून मिळते. सालीला वाळवून मसाला तयार करतात. सूर्यकिरण तीव्रता मोजणारे उपकरण कोणते आहे? तर ही कृती मापक आहे. सूर्याची उष्णता आणि ऊर्जा या कृतीमापकमध्ये आपण मोजतो. लोखंड गंजणे कोणत्या प्रक्रियेचे उदाहरण आहे? ते ऑक्सिडेशन या प्रक्रियेचे उदाहरण आहे. हायड्रोजन शोषून घेणारा धातू कोणता आहे? तर प्लॅ पॅलॅडियम आहे. हायड्रोजन शोषून घेणारा धातू कोणता आहे? पॅलॅडियम. पॅलॅडियम धातू हायड्रोजन मोठ्या प्रमाणात शोषतो. प्रथिन संश्लेषण कुठे होते? तर रायबोसोम्समध्ये होते. एक हजार वीस नंबरचा प्रश्न बघा, वाळवंटातील वनस्पतींना काय म्हणतात? तर हे वाळवंटातील वनस्पतींना झिरोफायटस म्हणतात. कमी पाण्यात तग धरणाऱ्या वनस्पती यांना आपण झिरोफायटस म्हणतो. भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याचे धोरण कोणाच्या काळात झाले? तर लॉर्ड विल्यम बेंटिंकच्या काळात झालं. At the Feet of Mahatma Gandhi या पुस्तकाचे लेखक कोण आहे? राजेंद्र प्रसाद आहे आणि हे गांधींच्या कार्यावर आधारित पुस्तक आहे गांधीजींच्या. वामन पंडितांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? तर यथार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला आहे. भागवतावर आधारित ग्रंथ आहे हा. महाराष्ट्र धर्म हे मुखपत्रक महाराष्ट्र धर्म हे मुखपत्रक कोणी सुरू केले? तर आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केले. कोणी? आचार्य विनोबा भावे. महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र पोलीस भरतीला खूप ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे हा. विनोबांनी आध्यात्मिक आणि सामाजिक विचारांसाठी सुरू केलं होते वृत्तपत्र हे मुखपत्र. निवडणूक आयोगाची निर्मिती कोणत्या कलमान्वये झाली? तर कलम तीनशे चोवीसनुसार झाली. कलम तीनशे चोवीस निवडणूक आयोगाला घटनात्मक दर्जा देते. कार्बनचा अणुअंक किती आहे? सहा. अणुक्रमांक म्हणजे प्रोटॉनची संख्या, लक्षात ठेवा. मुडदूस हा मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होते. हाडे कमकुवत होऊन मुडदूस विकार होतो. शेतकऱ्यांचा असूड कोण लिहिले? महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक लिहिले. शेतकरी शोषण विषयावर महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे हा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? उमेशचंद्र बॅनर्जी. पहिले अधिवेशन झालं होतं अठराशे पंच्याऐंशीमध्ये मुंबई येथे. एक हजार तीस नंबरचा प्रश्न बघा, दास कॅपिटल ग्रंथाचे लेखक कोण आहे? Karl Marx. समाजवादी आर्थिक विचारावर प्रसिद्ध ग्रंथ आहे. हवेतील हवेतील सी ओ टूचे प्रमाण किती आहे? तर झिरो पॉईंट झिरो तीन टक्के वातावरणातील सी ओ टूचे चे साधारण प्रमाण आहे. घनदाट पदार्थ थेट वायूमध्ये रूपांतर होण्यास काय म्हणतात? तर स्वप्लवन म्हणतात. द्रव अवस्थेला वगळून थेट वायू अवस्थेत रूपांतर होतं, त्याला सप्लवन स्वप्लवन म्हणतात. जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर पोलाद कारखाना कधी सुरू केला? एकोणीसशे सातमध्ये सुरू केला. क्षयरोग कशापासून होतो? तर जीवाणूंमुळे होतो. संक्रमित बॅक्टेरियामुळे टी बी होते. क्षयरोग कशामुळे होतो? जीवाणूंमुळे होतो.
संपूर्ण परजीवी वनस्पती कोणती आहे? तर अमरवेल. स्वतः अन्न तयार करत नाही, पूर्णपणे परजीवी वनस्पती. मिथेनचे रेणुसूत्र काय मित्रांनो? सी एच फोर, एक कार्बन आणि चार हायड्रोजनचे अशामुळे मिथेन रे मिथेन तयार होतो. सी एच फोर, एक कार्बन आणि चार हायड्रोजन. एक हजार सदोतीस नंबरचा प्रश्न बघा, समुद्रसपाटीपासून वर गेल्यास हवेचा दाब कमी होतो, उंची वाढली की दाब कमी होतो. भारताचे जलपुरुष कोणास म्हणतात? तर राजेंद्र सिंग यांना जलपुरुष म्हणतात. जलसंधारण कार्यासाठी ओळख यांची. राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापुरी कोल्हापूर या जिल्ह्यात आहे, भोगावती नदीवर आहे. म्युकोरमायकोसिस आजार कशाने होतो? तर बुरशीमुळे होतं. फंगल इन्फेक्शन ज्याला ब्लॅक फंगसही म्हणतात. ओझोनचा थर कोणत्या थरात आहे? समतापमंडलमध्ये. या थरात याच थरात ओझोन सूर्यकिरणापासून संरक्षण करतं. ययाती कादंबरीचे लेखक कोण आहे? वि स खांडेकर. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरी वीस ययाती वि स खांडेकर यांची. शीख धर्माची स्थापना कोणी केली? गुरु नानक देव यांनी शीख धर्माची स्थापना केली. शीख धर्माचे ते पहिले गुरु आहे. मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमात आहे? एक्कावन्न अ मध्ये अकरा मूलभूत कर्तव्यांची अकरा मूलभूत कर्तव्य नमूद आहे. पृथ्वीच्या वातावरणातील सर्वाधिक प्रमाणात कोणता वायू असतो? तर नायट्रोजन वायू असतो. याचं प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के असतं. किती? अठ्ठ्याहत्तर टक्के. एक हजार शेहेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, रक्ताचा लाल रंग कशामुळे असतो? तर हिमोग्लोबिनमुळे असतं. लोखंडयुक्त प्रथिनामुळे लाल रंग दिसतो. गीतारहस्य पुस्तक कोण लिहिलं? लोकमान्य टिळकांनी हे गीतारहस्य पुस्तक लिहिले. भगवद्गीतेवरील विवेचना विवेचन केलं आहे त्यांनी. इंडिया विन्स फ्रीडम पुस्तकाचे लेखक कोण आहे? मौलाना अब्दुल कलाम आझाद या पुस्तकाचे लेखक आहे. स्वातंत्र्य लढ्याच्या प्रत्यक्ष अनुभव आधारित पुस्तक आहे. भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग कोणती आहे? तर अरवली पर्वतरांग आहे. कोणती? अरवली पर्वतरांग. जगातील सर्वात प्राचीन रांगापैकी एक आहे. शेवटचा प्रश्न बघा आजच्या लेक्चरमधील, पाण्याचे विद्युत अपघटन केल्यास कोणता वायू तयार होतो? कोणते वायू तयार होतात? पाण्याचे विद्युत अपघटन केल्यास कोणते वायू तयार होतात? तर हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे दोन वायू तयार होतात. बघा, दोन भाग हायड्रोजनचे आणि एक भाग ऑक्सिजनचा मिळतो. बघा मित्रांनो, तुम्हाला आजचे हे लेक्चर कसे वाटले मला कमेंट करून जरूर कळवा. प्रश्न खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर गणितासाठी आमचे गणित मंच चॅनल जॉईन करा. जवळजवळ आठ ते नऊ हजार गणिताचे स्पष्टीकरण टाकलेले आहे. आणि दररोज फ्री टेस्ट सोडवण्यासाठी तुम्ही गुगलवर स्पर्धा मंत्र डॉट कॉम सर्च करू शकता, गणित मंच डॉट कॉम सर्च करू शकता आणि आमच्या M P S C corner या इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.